कैलासराव खंदारे, लहुजी शक्ती सेना प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर निवेदन करतोय. येणाऱ्या एक मार्चला लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लहुजी शक्ती सेना द्वारा आयोजित एक भव्य मातंग समाज महाअधिवेशनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून एक ऐतिहासिक या शहराच्या वैभवामध्ये ऐतिहासिक भूमिका निभावण्यासाठी, सामाजिक चळवळीला पुढे नेण्यासाठी, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणासह महत्त्वाच्या प्रश्नावर या ठिकाणी गती देण्यासाठी, समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी हे अधिवेशनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सामाजिक प्रबोधनासह विविध उपक्रम या ठिकाणी राहणार आहेत. त्या ठिकाणी आयुष्यमान भारत योजनेचे कार्डाचं मोफत वितरण असू देत, वेगवेगळे स्टॉलच्या माध्यमातून, प्रदर्शनीच्या माध्यमातून ऐतिहासिक भूमिका आणि ऐतिहासिक ऐतिहासिक संदर्भानं हे अधिवेशन गाजणार आहे. त्याचबरोबर सारसबागेतील अण्णाभाऊ साठे ते अधिवेशन स्थळ एस पी कॉलेजचं मैदान इथपर्यंतचा प्रचंड मोठी शोभायात्रा त्या ठिकाणी निघणार आहे. शोभायात्रेमध्ये लेझिम पथक असेल, ढोल तासे, नगारे, टाळ, मृदुंग यासह क्रीडाप्रेमींचं या ठिकाणी मल्लांचं प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून प्रदर्शन सुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते येणाऱ्या एक मार्चला ठीक सायंकाळी सहा वाजता होणाऱ्या मुख्य सभेमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं मार्गदर्शन या अधिवेशनाला लाभणार आहे. या देशातील आणि राज्यातील मोठ्या संख्येने समाज बांधव या अधिवेशनाच्या निमित्तानं या ठिकाणी येणार आहे आणि पुणे शहरामध्ये आजपर्यंतच्या सर्व कार्यक्रमाचे रेकॉर्ड तोड या ठिकाणी जनसमुदाय या निमित्तानं एस पी कॉलेजच्या मैदानावर या ठिकाणी जमणार आहे. या राज्यातील आणि राज्याबाहेरील मातंग समाज बांधवांना, लहू सैनिकांना मी विनंती करतोय, आव्हान वजा विनंती करतोय की मातंग समाज महाअधिवेशनाला आपण एक मार्चला मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं आणि या कार्यक्रमाचा, या अधिवेशनाचा आपण अवश्य लाभ घ्यावा अशी कळकळीची विनंती करतो.